नमस्कार सर्वांना, आपण बघत आहोत किचनसाठी उपयुक्त अशा टिप्स, आहारापासून ते आरोग्यापर्यंत. सुरू करूया आपल्या टिप्सना. नंबर 1, दह्यामध्ये मीठ टाकून खाल्ल्याने स्किन समस्या निर्माण होतात. केस गळती, केस पांढरे होणे, चेहऱ्यावर पुरळ येऊ लागणे, त्यामुळे दह्यामध्ये मीठ टाकून खाऊ नये. नंबर 2, दह्यामध्ये साखर टाकून खाणे फायदेशीर असते. दह्यामध्ये साखर टाकल्याने दही थंड होते. दह्यामध्ये गूळ खाणेही तितकेच फायद्याचे मानले जाते. नंबर 3, पनीर आणल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवतो. पनीर फ्रीजमधून काढल्यानंतर लगेच तेलात टाकल्याने कढईला चिटकतो. म्हणून पनीर बनवण्यापूर्वी रूम टेम्परेचरला ठेवावा व नंतर तळावा. नंबर 4, जेवण बनवताना वाफ कोंडली जाईल असे भांडे वापरावे, जसे की कुकरचा वापर करावा. कढईमध्ये बनवताना त्यात थोडे पाणी टाकून झाकण ठेवून भाजी शिजवावी, त्यामुळे जास्त गॅस लागत नाही. नंबर 5, जेवण बनवताना सुरुवातीलाच सारी तयारी करून ठेवावी. आधी गॅस चालू करावा, मग भांडे गॅसवर ठेवावे. नंबर 6, आजकाल माणसांचे जीवनमान, सवयी बदलत चालले आहे. रात्री उशिरापर्यंत TV, mobile किंवा ऑफिसची कामे करणे आणि सकाळी उशिरा उठणे किंवा दिवसा झोपणे अशी दिनचर्या होत चालली. शास्त्रानुसार या सवयी म्हातारपणाला निमंत्रित करतात. नंबर 7, दिवसा झोपल्याने रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही. झोप पूर्ण न झाल्यामुळे डोळे कमजोर होतात आणि सारखा थकवा जाणवतो, वजनही वाढू लागते. नंबर 8, भूक लागल्यावरच जेवण करावे. जेवढे भूक आहे त्यापेक्षा कमी खावे. जेवताना जेवणासोबत सलादही खावे. दिवसभरात दूध, ताक, लस्सी, ज्यूस असे पदार्थाचेही सेवन करावे.
नंबर 9, लघवी किंवा संडास कधीही थांबवून धरू नये, त्यामुळे किडनी खराब होऊ शकते. अशा सवयीमुळे गंभीर आजार निर्माण होऊ शकतात. नंबर 10, जी माणसे जास्त शारीरिक मानसिक तणावामध्ये असतात त्यांना लवकर म्हातारपण येते. नंबर 11, ज्यांना बसून काम असते त्यांचे वजन झपाट्याने वाढते, त्यांचे पोटही सुटते. त्यामुळे त्यांनी दिवसभरात थोडा तरी वॉक करावा. नंबर 12, आपल्या दिवसाची सुरुवात भिजत ठेवलेले मनुके खाऊन करावी. त्यामुळे आपल्या शरीराला एनर्जी मिळते आणि दिवसभर फ्रेशही वाटते. नंबर 12, फ्रीजमध्ये अर्धा कापलेला लिंबू ठेवल्याने फ्रीजमधून वास येत नाही. नंबर 13, बटाटे गोड असतील तर कापून अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवावे, त्यामुळे त्याचा गोडपणा कमी होतो. नंबर 14, भरतासाठी वांगी भाजताना त्याला थोडे तेल लावून भाजावे, त्यामुळे त्याची साल पटकन निघते. नंबर 15, तंदुरी चपाती बनवताना त्यामध्ये पीठ मळताना थोडे दही मिसळावे व कोमट पाण्याचा वापर करावा, त्यामुळे तंदुरी चपाती सॉफ्ट व क्रिस्पी बनते. 16, लहान मुलांच्या पोटातील किडे कमी करण्यासाठी रोज उपाशीपोटी एक खजूर खाल्ल्याने किडे कमी होतात. नंबर 17, जर ओठ कोरडे पडत असतील तर शरीरात पाण्याचे प्रमाण कमी असते, म्हणून भरपूर पाणी प्यावे. नंबर 18, रोज खिरा खाल्ल्याने श्वसनाचे आजार होत नाहीत, म्हणून आहारात खिऱ्यांचा समावेश असावा. 19, वजन झपाट्याने वाढवायचे असेल तर रोज केळी खावी, त्यामुळे वजन वाढते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.